Marathi katha sasubai thod samjun ghyana भाग-२.  अनंतराव खोदून खोदून रोहिणीताईंना त्यांच्या अचानक शांत राहण्याचे कारण विचारत होते. तेव्हा कुठे रोहिणीताईंनी न राहून बोलायला सुरुवात केली. अहो, मला प्रणालीविषयी बोलायचे आहे थोडे. घाबरतच रोहिणीताई बोलल्या. आता तिने काय केले तुला? थोड्या कडक शब्दात अनंतरावांनी प्रश्न केला. तिने काही केले नाही हो, पण मला तिच्या काही गोष्टी अजिबात पटत नाही. उदाहरणार्थ? अनंतरावांनी आश्चर्यकारकरित्या विचारले. म्हणजे बघा ना, आता आठवड्यातून एक दिवस सुट्टीचा मिळतो ह्या दोघांना. मग निदान एक दिवस तरी त्यांनी घरी नको थांबायला का? रोज ऑफिसनिमित्त बाहेर असतातच ना, मग कधीतरी घरी संसार यातही रस दाखवावा. लग्न झाल्यापासून दर संडेला हे न चुकता बाहेर जातात, तर एखाद्या संडेला प्रणालीच्या माहेरी. मग एखाद्या संडेला घरी थांबलं तर कुठे बिघडलं? बरं मग असा विचार का करत नाहीस तू की रोज ऑफिस आणि काम एकेकाम एवढेच करून त्यांनाही कंटाळा येतच असेल, म्हणून आठवड्यातील एक दिवस एकमेकांना वेळ दिला तर कुठे बिघडणार आहे? आणि एकमेकांना वेळ देणं हाही सुखी संसाराचा एक भाग आहे ना? तसंही प्रणाली गेलीच कधी माहेरी तर लगेच प्रतीक सोबत माघारी येते ना? 8-8 दिवस जाऊन तर राहत नाही ना? अहो, आता हळूहळू हे कमी व्हायला हवं, पण ते वाढतच चालले आहे. कधीतरी जाण्यात आणि नेहमी नेहमी जाण्यात काही फरक असतो ना? उलट दोघांचेही नाते त्यामुळे दिवसागणिक घट्ट होत आहे असे नाही का वाटत तुला? रोहिणी आणि नव्या प्रेमाची नवी नवलाई आहे गं ही. आपणही यातून गेलोच आहोत की. नवीन नवीन आपल्यालाही एकमेकांसोबत वेळ घालवावा वाटत होता ना? तेव्हा सोबतीला प्रत्येक क्षण भरभरून जगलोच. सोबतीतला प्रत्येक क्षण भरभरून जगलोच आपणही. मग आता त्यांची वेळ आहे असे समज. फरक फक्त एवढाच की आपल्या वेळी परिस्थिती खूप वेगळी होती. घरातील वातावरण थोडे कडक असायचे खरे, पण आता तसे राहिले नाही. लोक शिकून कितीही सुज्ञ झाले म्हणून प्रेमाच्या भावना बदलतात थोडीच. आणि आता कुठे त्यांच्या लग्नाला 4 महिने झालेत गं. नाते फुलायला बहरायला आपणच वेळ द्यायला हवा त्यांना. रोहिणीताईंनी मांडलेले प्रत्येक मुद्दे अनंतराव कोडून काढत होते. त्यामुळे त्या थोड्या नाराजच झाल्या. थोडं तरी यांनी मला समजून घ्यावं, माझ्याही मनाचा विचार करावा. फक्त सुनेलाच डोक्यावर घेऊ नये, तिच्या चुकांकडे जाणूनबुजून कानाडोळा करू नये. काही गोष्टी हाताबाहेर जाण्याआधीच सावध व्हायला हवं असं वाटत होते रोहिणीताईंना. वाटत होतं म्हणण्यापेक्षा मैत्रिणीने त्यांच्या डोक्यात घातलं होतं असे म्हणायला हरकत नाही.
मला एक सांग रोहिणी, आज अचानक ही एवढी नकारात्मकता का आणि कुठून आली? विनाकारण नको त्या गोष्टीचा विचार करून दिवस वाया घालवलास तू, असे नाही का वाटत तुला? अहो, पण लग्नाआधी काही बंधने नाही पाळली तरी लग्नानंतर ती पाळावीच लागतात ना प्रत्येक स्त्रीला आणि माझ्या मते घरच्या सुनेला तर ती पाळलीच पाहिजे. जी आम्ही पाळलीच की. आता खरी सासू शोभतेस बघ रोहिणी तू. एकदम टिपिकल इंडियन सासू. अगदी आदर्श द्यावा अशी. आता पुढे तू काही बोलू नकोस. उगीच मी काही बोललो तर तुला ते सहन होणार नाही. अनंतराव थोडे स्पष्ट बोलले. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मुले आली असतील. आता तरी मूड ठीक कर. खूप छान, खूप छान सुरू आहे सगळं. सोन्याच्या पावलांनी सून घरात आली आहे. तिचा आदर कर. ती घरात आल्यापासून घर आनंदाने बागडू लागले आहे. एक लेक सासरी गेली तर लगेच दुसरी घरात आली, हे जरा लक्षात घे. सारखं आई बाबा आई बाबा करत घरात वावरत असते ती. हा आनंद जपून ठेव. उगीच गैरसमजांच्या भोवऱ्यात अडकून घराची शांतता भंग होऊ देऊ नकोस. ही विनंती समज माझी. हवं तर. अनंतरावांचे हे असे कठोर बोलणे ऐकून रोहिणीताईंच्या चेहऱ्याचा रंगच उडाला. बायकोला समज देऊन अनंतराव दरवाजा उघडायला उठले. रोहिणीताई मात्र आत निघून गेल्या. प्रतीक आणि प्रणाली हातात कसले तरी पार्सल घेऊन आत आले. बाबा, आई कुठे आहेत? घरात येताच प्रणालीने पहिला प्रश्न केला आणि लगेच अनंतरावांना प्रतीक्षाची आठवण आली. तीही अगदी अशीच घरात येताच आई समोर दिसली नाही तर सर्वात आधी आईची चौकशी करणारी, हे ठरलेले. अगं, आत असेल ती. लागलीच अनंतराव उतरले. आई, आई, लवकर बाहेर या ना. प्रणालीने रोहिणीताईंना आवाज दिला. प्रणालीबद्दल इतका सगळा उलट विचार केल्यानंतर आता रोहिणीताईंना तिच्यासमोर येण्याची इच्छाच होईना. देवा, देवा, आमच्या या सुखी कुटुंबाला कोणाची तरी दृष्ट न लागो. घरातील वातावरण बदलत असलेले पाहून अनंतरावांनी मनोमनी देवाची प्रार्थना केली. काय असेल आता सासू-सुनेच्या नात्याचे? काय असेल आता सासू-सुनेच्या नात्याचे भविष्य जाणून घेऊयात पुढील भागात.